आज आपण ऐकणार आहोत एक आगळं वेगळं काव्य,
Saarathi Krishna. या कवितेतील शब्द एक रणभूमी उभी करतात, जिथं युद्ध बाह्य नाही तर अंतर्मनात चाललेलं असतं. कवी आपल्याला घेऊन जातात एका अशा प्रवासात जिथं कृष्ण फक्त देव नाही, तो आपला सारथी आहे. पण युद्ध, युद्ध मात्र आपलंच आहे. Saarathi Krishna वादळांचा अधिपती, रथाच्या गतीला देतो तो विद्युल्लता. रणभूमी पण माझी, लढाई पण माझी, ही लढाई माझीच, विजयही माझाच. तो रात्र फोडतो, प्रकाश पेरतो, सावल्यात दडलेला शत्रू उघडतो. पण जळवायचं अंतरंग, फोडायचं पापजंग, ही लढाई माझीच, विजयही माझाच.
या पापजंगचा अर्थ
कुणा बाहेरच्या राक्षसाशी लढणं नाही, तो युद्ध आहे माझ्या आतल्या राक्षसांशी. तो वादळ थांबवेल, वारा वळवेल, तो दिशा दाखवेल, इशारे करेल. पण उभं राहायचं मला, भिडायचं मला, ही लढाई माझीच, विजयही माझाच. तो आहे सारथी, दिशा देणारा. मी आहे योद्धा, प्रहार करणारा. तलवारीचा तेज, माझ्या रक्तात ज्वाला मेज. ही लढाई माझीच, विजयही माझाच.